डॉक्टरांच्या घरी दागिने चोरणाऱ्या कामगारास अटक, स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. कोल्हापूर कळवा परिसरात असलेल्या आदित्यनगरात राहत असलेल्या डॉक्टर दीपाली सुभाष तायंगडे यांच्या घरी चोरी केल्याप्रकरणी त्यांच्याकडे कामास असलेला प्रसाद रघुनाथ माने, वय वीस, सुर्वेनगर, कनळबा याला स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अटक करून आठ लाख रुपये किमतीचे पंधरा तोळे सोन्याचे दागिने जप्त केले. त्याला पुढील तपासासाठी करवीर पोलिसांच्या ताब्यात दिले. अधिक माहिती अशी की, कळवा परिसरातील आदिनाथनगर येथे राहत असलेल्या डॉक्टर दीपाली सुभाष तायंगडे यांच्या घरी आठ लाखांपेक्षा जास्त किमतीचे पंधरा तोळे सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाली होती. हा प्रकार फेब्रुवारी चोवीस ते चार एप्रिल दरम्यान घडला होता. याची फिर्याद त्यांनी करवीर पोलीस ठाण्यात दिली होती. हा गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला दिल्या होत्या. गुन्ह्याचा तपास करीत असताना चोरी त्यांच्याकडे कामास असलेल्या कामगाराने केल्याची माहिती मिळाली. चोरीतील दागिने गुजरी येथे विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. परिसरात सापळा रचून प्रसाद माने याला ताब्यात घेऊन चौकशी केली. त्याने चोरीची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्या ताब्यातील आठ लाखांपेक्षा जास्त किंमतीचे पंधरा तोळे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, उपनिरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस वैभव पाटील, नामदेव पाटील, विशाल खराडे, गजानन गुरव, प्रवीण पाटील, परशुराम गुजरे आणि विश्वास खराडे यांनी केली.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.